शरदिंदू समाकार परब्रह्म स्वरूपिणी वासरापीठ निलये सरस्वती नमोस्तुते. असो गौरीपुत्र गजानन, कौसल्यापुत्र रघुनंदन, अंजनी पुत्र मारुतीराय आणि तुम्ही सकल श्रोते मायबाप वाचक सूचक यांच्या चरणारविंदी नतमस्तक होऊन कथेला प्रारंभ. अशा प्रकारे असणारे म्हणले मारुतीरायांनी होकार दिला आणि मारुतीराय औषधी आणण्यासाठी तयार झाल्याच्या नंतर राजा रामचंद्र प्रभूला अतिशय आनंद झालेला आहे म्हणतात.
सवेची बोले रघुराजा, सवे उठी पौडात्मजा, शीघ्र करोनी यावे काजा, बंधुराजा उठवावे.
हो बर. राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला काय बोलत होते? हे हनुमंता, तुम्ही लवकरात लवकर जा, औषधी घेऊन लवकर या आणि माझ्या भावाला लक्ष्मणाला लवकरात लवकर उठवण्याचं कार्य करा. अशा प्रकारे हनुमंतरायाला राजा रामचंद्र प्रभू बोलत होते म्हणतात.
सोया सो स्वस्ता सो तुझे चित, स्वस्ता सो तुझे जीवित्व, अंग प्रसंगी समस्त कपिनाथ निज विजयो.
बर हो. आणि म्हणले तुम्ही जाताना तुमचं चित्त कसं असावं, स्वस्थ असावं, स्थिर असावं. ज्या कार्यासाठी जात असाल त्या कार्यामध्ये चित्त देऊन जर कार्य केलं तर कार्य सफल होतं म्हणतात. म्हणून तुमचं चित्त इकडे तिकडे नसावं, कार्यातच असावं. तुमचं अंग प्रत्यंग सगळं काही स्वस्थ असावं अशी मी प्रार्थना करतो. आणि मारुतीराय तुम्ही लवकरात लवकर जावं अशी प्रार्थना राजा रामचंद्र प्रभू मारुतीरायाला करत होते.
स्वस्ती असो तुझ लागी, कल्याण असो सर्वांगी, सर्वदा विजयी जगी तनु सर्वांगी सुद्धड.
बर हो. अशा प्रकारे म्हणजे तुमचं स्व सर्वांग स्वस्थ असावं आणि तुम्ही सदा सर्वदा तुमच्या कार्यामध्ये विजयी व्हावं आणि लवकरात लवकर तुम्ही औषधी घेऊन यावं अशी प्रार्थना हनुमंतरायाला राजा रामचंद्र प्रभू करू लागले.
हनुमंता होई चिरंजीवी, तोही जीवित्व ज्ञानानुभवी, ज्ञान विज्ञान पदवी तुझे निभावी जगाशी.
बर. अशा प्रकारे म्हणले अजून एक राजा रामचंद्र प्रभूने आशीर्वाद दिला, तुम्ही सदा सर्व काळ चिरंजीव असावं आणि तुमच्याकडून जगाचं खूप काही कल्याण व्हावं असा सुद्धा आशीर्वाद राजा रामचंद्र प्रभूने हनुमंतरायाला दिला म्हणतात.
आता मी तुझा देव आशीर्वाद, तव पूर्वीचा तुझे बळाघात, प्रताप हाती विशुद्ध, ऐक सावध सांगेन.
बर हो. राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलत होते की हनुमंता, मी तुला आशीर्वाद द्यायची गरज नाही, कारण तू पूर्वीचाच महापराक्रमी आहेस, बुद्धिमान आहेस. मला तुला आशीर्वाद द्यायची गरज नाही आणि तू काय काय कार्य केलेस हे सुद्धा मी तुला सांगेन असं राजा रामचंद्र प्रभू हनुमंताला बोलत होते.
बाळपणी आखलीला भानू तय इंद्रिय व्रते हनी तरी हनू हनुमंत हे अभिधानू ते पासून तुझ आले.
बर, अरे जन्मल्याबरोबर तू एवढं महान कार्य केलंस म्हणले, जन्मल्या जन्मल्या तू सूर्याला धरायला गेलास आणि त्यावेळी इंद्राने तुझ्या हनुवटीवर वज्र हाणल्यामुळे तुला हनुमंत नाव असं जगविख्यात झालं, हे सुद्धा राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला सांगू लागले.
त्या रवीच्या धावनाशी आले लोक वेगेसी ख्याती लाविली तयासी ऐके सावकाशी सांगेन.
हो, अशा प्रकारे असणारे म्हणले तू इंद्रदेवाचं वज्र हसण्याच्या आधी तू सगळ्यांना आपली ख्याती दाखवली म्हणले आणि लोकपाल तुझ्यावर तुला मारण्यासाठी धावून आले, त्यांना सुद्धा तू तुझा दंड दिला आणि आपला पराभव न होऊ देता महापराक्रमी वीर दाखवला असं हनुमंतरायाला राजा रामचंद्र प्रभू सांगू लागले.
कुटीत झाले इंद्र वज्र शिवाचा त्रिशूळ झाला चुर वरुणाचे फास समग्र चकचूर पय झाले.
आणि म्हणले इंद्राचं वज्र तुझ्या समोर टिकलं नाही, यमाचा यमपाश नाही आणि वरुण देवाचा वरुणपाश सुद्धा तुला बाधा करू शकला नाही, एवढा महान पराक्रमी तू हनुमंत आहेस असं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
आ तुझन बांधी वरुण पाश दुसरा आश्रमी आश्रम पाश तिसरा कर्माचा कर्म पाश तुझ विलेशा बांधिना.
हो, बर, अशा प्रकारे म्हणले वरुण पाश तर तुला बाधा करू शकतच नाही आणि तुला कोणता कर्मपाश सुद्धा बाधा करू शकत नाही, कारण तुझं कर्म सगळं काही चांगलं आहे म्हणले, कर्म कर्माच्या पलीकडचा तू आहेस आणि दुसरा सुद्धा म्हणजे संसाराचा सुद्धा तू कोणता पाश तुला बांधू शकणार नाही असं राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला सांगू लागले.
धर्मपास ज्ञान पाश अहंकाराचा अहमपाश प्रभ्रमिता ब्रह्मपाश तुझ सहसा बांधिना.
हो, आणि म्हणले अहंकाराचा अहंकार पाश सुद्धा तुला बांधू शकणार नाही, कारण अहंकार तर तुझ्यामध्ये नाहीच, कारण अभिमान हा भगवंताजवळ चालत नाही आणि भगवंताचा निस्सीम भक्त हनुमंतराय होते, हनुमंताला अहंकार जमत नाही, म्हणून तुला अहंकार पाश सुद्धा काही करू शकणार नाही असं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
ते वरून पाश तो किती तुझ बांधावया मारुती या चितेत कोण शक्ती तुझ निचेती दंडावया.
हो, एवढ्या सगळ्या पाशावर तू विजय मिळवलेला आहेस आणि मग वरुण पाशाची इथे काय बिशाल आहे अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
आ यमनियंता सकळ जगा पदाभिमाने लगबगा दंड घेऊन या वेगा तुझ सवेगा दंडुवाला.
बर, हो. अशा प्रकारे म्हणले यम सगळ्या जगाला बांधून नेतो म्हणजे आपल्या यमपाशामध्ये, परंतु यमाचा यमपाश सुद्धा तुझ्या समोर टिकणार नाही आणि टिकलाही नाही. यमाच्या यमपाशाचा सुद्धा तू फडशा पाडलेला आहेस, एवढा महान पराक्रमी तू हनुमंत आहेस. अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
त्या यमाचा यमदंड पायी मोडून गेला तुझा देही इतर बापुडे कोण काही हनुमान पाही दंडावया.
हो, यमाचा यमपाश सुद्धा तुझ्या समोर कमी पडला म्हणजे मग दुसऱ्या पाशाची काय अवस्था होईल. त्याच्यामुळे तुला कोणताच पाश बाधा करू शकणार नाही, तू सगळ्या पाशावर विजयी होशील असा माझा आशीर्वाद आहे, असं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
अग्निवायू कुबेर चंद्र सर्वही झाले तुझे किंकर एवढा घट साचार हनुमान विरती लोकी.
हो, अशा प्रकारे म्हणले इंद्र चंद्र कुबेर सगळे देव तुझे किंकर आहेत, म्हणजे सगळे तुझे दास आहेत. एवढा महान पराक्रमी, एवढा बुद्धिमान तू हनुमंत आहेस, मग तुला औषधी आणण्यामध्ये काही वेळ लागणार नाही. अशा प्रकारचे राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला सांगू लागले.
आपुली आहो प्रताप शक्ती लावून या सकळाची वरदोक्ती वज्रदेही ऐसी ख्याती त्रिजगती माझी मिरवे.
बर, हो हो. अशा प्रकारे म्हणले तुला सगळ्या देवांचं तर वरदान आहेच आणि तू वज्रदेही मारुती आहेस, तुझी ख्याती काही कमी नाही म्हणले, म्हणून औषधी आणायला तुला वेळ लागणार नाही मारुती राया, असं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
काय से माझे वरदान अतुल बळी वायुनंदन वेघे करून या उडान बंधुरत्न मज देई.
बर, आणि तुझ्या या पराक्रमापुढे माझं वरदान काहीच नाही म्हणले, तू स्वतः जाऊ शकतोस आणि औषधी आणू शकतोस, म्हणून तू हनुमंता लवकरात लवकर जावं, लवकरात लवकर औषधी घेऊन यावे आणि माझ्या भावाला लक्ष्मणाचा जीवदान द्यावं अशी मी तुला विनंती करतो, असं राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला मागणी मागू लागले.
ऐसे बोलता श्री रामचंद्र सकळ वानराचा भार आई कोणी पिंजरला कपिंद्र अति भ्यासूर भासतो.
बर, अशा प्रकारे म्हणजे राजा रामचंद्र प्रभूची अशी दीनवाणी ऐकली, सगळ्या वानरांचा भार सुद्धा हीच प्रार्थना राजा हनुमंतरायाची करत होते. आणि अशा प्रकारचं त्यांचं बोलणं ऐकल्याच्या नंतर त्यांच्या विनंतीला मान देऊन हनुमंतराय म्हणले औषधी आणण्यासाठी आता सज्ज झालेले आहेत.
आ पिंजारल्या रोमावळी विकराळ दातांजळी मस्तक नेला बुवा पाताळी गोळांगुळी आवेश.
बर, हो. अशा प्रकारे म्हणजे हनुमंतराय अति आवेशाने उठून उभे राहिले, आपल्या अंगावर रोमांच उभे राहिले आणि आपली शेपटी ताट करून हनुमंतराय आता उड्डाण घ्यायला सज्ज झाले म्हणतात.
दोन्ही दिसती नेत्र बोळ जैसे धगधगीत इंगळ, राहतीता भूमीची लांगुळ लोक सकळ भयभीत.
बर इंगळ. अशा प्रकारे हनुमंतरायाने एवढे विराट स्वरूप धारण केलेलं होतं की लाल भडक एखाद्या खैराच्या इंगळासारखे त्यांचे डोळे दिसत होते. आणि हनुमंतरायाने आपली शेपटी दंडशी जमिनीवर आदळली म्हणतात आणि उड्डाणाला तयार झाले.
वळीला पुरुषाचा कोडा रंगुनी सुळे चाकडा, राम स्मरुनी वेगाळा केला गाडा बबुका.
बर हो. अशा प्रकारे म्हणजे आपली शेपटी जमिनीवर आदळल्याच्या नंतर हनुमंतरायांनी एकदाचा खूप जोराचा राजा रामचंद्र प्रभूच्या नावाचा जय जयकार केला. राजा रामचंद्र भगवान की.
चंद्र भगवान
अशा प्रकारे जय जयकार करून हनुमंतराय उड्डाण करायला तयार झाले.
ऐकोन जाता भुबुकार तत्के कैलासी शंकर, ब्रह्मांड वडिला थोर गोरांदर मांडिले.
हो. बर. एवढा जोराचा भुभुकार हनुमंतरायाचा ऐकल्याच्या नंतर शंकर भगवान सुद्धा कैलासामध्ये हडबडले. एवढा काय प्रलय काळ आला असं त्यांच्या मने मनामध्ये वाटत होतं आणि इंद्र ब्रह्मदेवाला सुद्धा प्रलय काळाची या भीती वाटत होती म्हणतात.
ऐकोन जाता भुबुकार त्रती आकळ प्रळय कासया व्रती, प्रळय रुद्र निवती त्रती, इंद्रतिका पडिले संकटी प्राणकंठी दातला.
बर. अशा प्रकारे म्हणजे मारुतीरायाच्या या भुभुकाराने शंकर भिले, ब्रह्मदेव भिले आणि इंद्रदेवाला सुद्धा दचका भरला. एवढा प्रलय काळ आता कसा काय ओढावेल आणि का म्हणून आला असावा असं त्यांच्या मनामध्ये भीती वाटत होती म्हणतात.
करे खचले सागरी वृक्ष भ्रमती गगनांतरी, उडान करिता कपी केसरी सुरनारी अकांतू.
बर. एवढा जोराचा भुभुकार झाल्याच्या नंतर ज्या समुद्राच्या कडेने जे डोंगर होते ते अधून म्हणतात समुद्रामध्ये पडले. अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी झाली होती.
आ सप्त सागरा खळबळा जरा पाहू जाये रसातळा, आकांत जीव मात्रा सकळा गोळा मुळाचे निधाके.
बर. हो. अशा प्रकारे म्हणजे सप्तसागर या भुभुकाराने काय होतं ते खळबळत होते आणि ही पृथ्वी काय रसातळाला जाते की काय, एवढा जोराचा भुभुकार हनुमंतरायाचा वाटत होता म्हणतात.
आ करोनिया राम नाम स्मरण सवेग केले उढाण, न लागता अर्धक्षण सागर संपूर्ण करमेला.
बर, एवढा जोराचा भुभुकार केल्याच्या नंतर एक क्षण सुद्धा लागला नाही म्हणतात. हनुमंतरायानं उड्डाण केलं आणि सगळे सप्त समुद्र त्यांनी पार करून हनुमंतराय समुद्राच्या पलीकडे गेलेले आहेत असं सांगत आहे.
आ उपरा उपरी गगनांतरी सत्यलोक पर्यंत वरी गेली उढाणाची थोरी राम भारी अतिविजय.
हो बर, समुद्र संपल्याच्या नंतर हनुमंतराय सत्यलोकाच्या दिशेने निघाले होते म्हणतात आणि सत्यलोकाच्या दिशेकडून द्रोणागिरी पर्वत आणायला हनुमंतराय पुढे गमन करत होते.
तिच्या मिल्या संपूर्ण प्राणांती सकळ राक्षस गण ते ऐकून या रावण अति चिंता मना उपजली.
बर, एवढा भुभुकार केल्याच्या नंतर देव भूमी आणि सगळे समुद्र सुद्धा खळबळू लागले आणि समुद्र खळबळल्याच्या नंतर आता राक्षस गणांना सुद्धा भीती वाटत होती. जवळच लंका नगरी होती आणि त्या लंका नगरीमध्ये रावणापर्यंत सुद्धा हा भुभुकार गेला होता आणि या भुभुकाराने राजा रावण सुद्धा दचकत होता, भीत होता. त्याला वाटत होता आता माझ्या प्राणावरचं संकट निश्चित आहे. या भीतीने रावण सुद्धा थरथर कापू लागला.
मने गेली कपिंद्र आणि औषधी समग्र उठविल्या सौमित्र श्रीरामचंद्र नाटोपे.
बर, आणि या निश्चितच हनुमंतरायाचा भुभुकार आहे हे रावणाच्या लक्षात आलं होतं म्हणतात. आणि जर हनुमंतराय जर द्रोणागिरी पर्वतावर गेला, रात्रीच्या रात्री औषधी घेऊन आला आणि लक्ष्मणाला जर उठविलं तर आपलं मरण आता निश्चित आहे, आपल्याला याच्यातून कोणीही वाचू शकणार नाही, याची भीती रावणाला वाटत होती.
एक एक एका परिस करण योधे कर्कश अवघे मिळून या युदास मग आमास प्राणांत.
बर, एवढी भीती राजा रावणाला वाटत होती की मनात मनात विचार करत होता, एक एक योद्धे मला आटोपत नाहीत, कारण एक जर वानर आला तर एका वानरानं बाराशा बारा हजार मंडप मोठा केला तेवढा नेला म्हणला, आणि एका वानरानं माझी सगळी सोन्याची लंका जाळली, मग बाकीचे तर राहिलेच आणि आता मी तर एकटाच उरलेला आहे. त्यावेळी सगळे होते, एवढी अवस्था केली, मग मला काही एकट्याला हे सोडणार नाहीत, म्हणून राजा रावणाला खूप भीती वाटत होती म्हणतात.
आता काय करू विचार प्रधान मारिले समग्र इंद्रादी आदी आखया पुत्र कुमरे कुमर मारिले.
हो समग्र माझ्यासोबत आता युद्ध करायला सुद्धा कोणी बाकी राहिलेलं नाही. माझे प्रधान मेले, माझे पुत्र मेले, माझे नातू मेले, माझा भाऊ सुद्धा मेला. मग आता मी एकटाच यांच्यासोबत युद्ध करायला मला माग पुढे मारायला पाहणार नाहीत आणि मला आता हे जिवंत सोडणार नाहीत याची भीती राजा रावणाच्या मनामध्ये वाटत होती.
ऐसी अति चिंता रावणा काय करू विसरला भोजना, विसरला उदक पाना, अति चिंता मना पीडित.
हो बर. राजा रावणाला आपल्या मरणाची एवढी चिंता लागून राहिली होती की त्याने जेवण पाणी सगळं काही सोडून दिलं होतं. त्याला झोप लागत नव्हती. काय करावं ना काय नाही हे काही राजा रावणाला सुचत नव्हतं म्हणतात.
आ निद्रा नये से जैसी करिता से उठी बैसी, तव देखिले काळनेमी राक्षसासी, मंग चरणासी लागला.
बर. हो. अशा प्रकारे म्हणले त्याला अंथरुणावर गेला तर झोप येत नव्हती. काय करावं आणि काय नाही. हनुमंतराय तर आता औषधी घेऊन येईल आणि मी तर आता निश्चित मरेल असा विचार करत दारात जायचा घरात यायचा असं करत करत म्हणले काल नेमीला राजा रावणाला आपल्या दारामध्ये काल नेमी पाहुणा आल्याचं दिसले आले आहे म्हणतात.
चारी मुखे सरती लाळ, दाडा विकट विकार विक्राळ, धगधगित नेत्र गोळ, जैसे इंगळ खदिराचे.
हो बर. आणि कालनेमीचं रूप असं भयंकर, चार मुख मोठे मोठे होते म्हणतात. त्याच्यामध्ये दाडा गजाळ्या रवल्यासारख्या दाडा होत्या, लळलळ अशा जिभा होत्या. आणि अशा प्रकारचा राजा रावणानं कालनेमी पाहुणा आपल्या दारामध्ये आलेला पाहिलेला आहे म्हणतात.
आ जिव्हामुखी समसमित, अति दीर्घ चारी हात, केश बळकट कठीणांत, उभे दिसत सुळ जैसे.
हो बर. अशा प्रकारे म्हणजे त्याच्या तोंडामधल्या जिभा अशा लळलळ दिसत होत्या आणि त्याचे केस जसे काही गजाळे उभे रावलेले आहेत किंवा काटेरी झाडं उभे आहेत. अशा प्रकारचा राजा रावणाला आपल्या दारामध्ये आलेला पाहुणा काल नेहमी दिसला म्हणतात.
आती तिकट दाडाचारी, मुख समान पर्वत धरी, खापरायसा काळा शरीरी, मुखे चारी समसमित.
बर. आणि त्याच्या दाढा कशा होत्या म्हणतात, उभे शूळ प्राय रवल्यासारखे होते. पर्वताच्या दरीसारखं त्याचं मुख खोल होत म्हणतात. अति भ्यासूर असणारा पाहुणा राजा रावणाने बघितला.
आ वरक्षे रोखिले जैसे हसती, तैसे हात पाये दिसती, भिंगुळवाणी शरीर कृती, देखता भीती यमकाळ.
बर. अशा प्रकारे म्हणले त्याचे हातपाय कसे होते, मोठे मोठे झाड जसे काय रवलेले असावे तशा प्रकारच्या त्याचे हातपाय होते. त्याला बघितल्याच्या नंतर काळ सुद्धा भीत होता म्हणतात. यमाला सुद्धा त्याची भीती वाटत होती. अशा प्रकारचा भ्यासूर यम पाहुणा राजा रावणाने पाहिलेला आहे म्हणतात.
अति भयानक शरीर, त्या प्रार्थी दशशील तुहा जाऊन या सत्वर पर्वेतेंद्र टाकावा.
बर. अशा प्रकारचा पाहुणा आपल्या दारात आल्याच्या नंतर राजा रावणाला थोडं समाधान वाटलं आणि काही न विचारता, अलीकडे या न म्हणता, चहा न देता राजा रावणाने अगोदर त्याच्या समोर प्रश्न टाकला, तुम्ही काय करा म्हणले, लवकरात लवकर जा, द्रोणागिरी पर्वतावर कपी गेलेला आहे, हनुमंतराय गेलेला आहे आणि त्यांच्या अगोदर तुम्ही तिथे जाऊन काय करा म्हणून सांगत आहे बघू म्हणतात.
आ लवणादी सकळ समुद्र कुळदीप समग्र लंगुनी असील समुद्र पर्वतेंद्र टाकावा.
हो, अशा प्रकारे म्हणजे तुम्ही लवकरात लवकर हनुमंतरायाच्या अगोदर लवणादी सकळ समुद्र, क्षीरसागर असे सगळे समुद्र पार करावे आणि द्रोणागिरी पर्वतावर हनुमंतरायाच्या अगोदर जाऊन पोहोचून तिथे जाऊन तुम्हाला काय कार्य करायचं ते पुढच्या ओळीमध्ये सांगतो म्हणतात.
आ तुझा मना वेगे गमन म्हणून आलो तुझं शरण, तेथे गेला कपिनंदन त्याशी विघ्न करावे.
बर, आणि तुझं गमन कसं आहे म्हणले, मनाच्या वेगानं जाणारा तू आहेस, म्हणून मी तुला प्रार्थना करतो, तू मारुतीरायाच्या अगोदर तिथे जा आणि द्रोणागिरी पर्वतावर जाऊन काय करायचंय तुला एक कार्य सांगतो म्हणतात.
आम काल नेमी ऐक विनंती लक्ष्मणा भेदली से शक्ती, उदया येताची गबती सौमित्र निश्चिती मरेल.
बर, हो, हे बघ म्हणले काल नेहमी लक्ष्मणाला ब्रह्मशक्ती लागलेली आहे आणि मीच मारलेली आहे आणि जोपर्यंत सूर्य उगवत नाही तोपर्यंत लक्ष्मण उठत नाही आणि जोपर्यंत लक्ष्मण हनुमंतराय औषधी आणत नाही तोपर्यंत लक्ष्मण उठणार नाही आणि सूर्य उगवल्याच्या नंतर जर औषधी आणली तर लक्ष्मण महाराज उठणारच नाही. अशा प्रकारे आणि तू तिथे जायचं आणि हनुमंतरायाला गोवून टाकायचं, कारण दिवस निघाल्याच्या नंतर ह्या लक्ष्मणावर त्या औषधीचा काही प्रभाव होणार नाही, म्हणून तू हनुमंतरायाच्या अगोदर जाऊन हनुमंतरायाला गोवून टाकावा असं मी तुला कार्य सांगतो असं राजा रावण कालनेमीला बोलू लागला.
या लागी वायुनंदन करोनी सवेग उढान, दिव्य औषधी आणून सोय लक्ष्मणा उठविल.
बरं, म्हणून तुम्ही लवकरात लवकर जा आणि तिथे जाऊन आपला आश्रम तयार करा, कारण तुझ्या अगोदर मारुती तिथे गेलेला आहे आणि लव, तो लवकर जाईल, औषधी घेऊन येईल आणि औषधी आणल्याच्या नंतर लक्ष्मण महाराज उठतील असा निरोप कालनेमीला राजा रावण देऊ लागला.
उदया येता वस्ती आणून औषधी समजती सौमित्र वाचवावया निश्चिती प्रतिज्ञा मारुती करून गेला.
बर. आणि म्हणले मारुती राय इथून गेलेले आहेत, ते काय असे तसे गेले नाहीत. म्हणले इथे प्रतिज्ञा करून गेलेत की मी उदयाला सूर्योदय होण्याच्या अगोदर औषधी घेऊन येईल आणि लक्ष्मणाला उठविल, म्हणून तुम्ही त्याच्या अगोदर जावं आणि त्याला तिथेच गोवावं, नाहीतर मारुती जर आला तर लक्ष्मण उठेल आणि माझा काही खरं राहणार नाही, असं कालनेमीला राजा रावण बोलू लागले.
सकळ औषधी आणून आताच उठविल लक्ष्मण, मग त्याशी झुंजेल कोण राम लक्ष्मण आतुर बळी.
मारुती राय लवकरात लवकर जातील, लवकरात लवकर औषधी घेऊन येतील आणि दिवस उगवायच्या अगोदर लक्ष्मण उठेल. आणि लक्ष्मण उठल्याच्या नंतर म्हणले माझ्यासोबत ते दोघं जण मिळून युद्ध करतील आणि मला मारतील, मग त्यांच्या सोबत युद्ध करायला माझ्यासोबत कोण आहे, म्हणून तू त्याच्या अगोदर जा आणि मारुती रायाला तिथेच गोवून ठेव, अशी आज्ञा राजा रावण देऊ लागला.
अति बळी हा वायुनंदन करी काळाना तो बेदान, बलिष्ठ सकळ वानर गण याशी कोण झुंजेल.
बर. आणि मारुती राय काय साधे सुधे नाहीत, म्हणजे अति बलवान आहेत, लवकरात लवकर जाऊन औषधी घेऊन येतील. लक्ष्मण उठल्याच्या नंतर म्हणले बाकीचे तर वानर याच्यापेक्षाही काही दुप्पट बलवान आहेत, मग माझं काय खरं आहे, त्यांच्यासोबत युद्ध कोण करील आणि माझा प्राण कसा वाचेल, असा रावण विचार करू लागला आणि कालनेमीला सांगू लागला.
कपटे करून या ब्रह्मशक्ती आकडीला आहे उर्मिलापती, तो कार्य साधावे हातो हाती उदयाग बस्ती न येता.
हो. अरे म्हणले कसं बसं तरी कपट केलं आणि लक्ष्मणाला ब्रह्मशक्ती मारली आणि लक्ष्मणाचा प्राण कसा कासावीस केलेला आहे, म्हणजे अजून तो तर मेलेलाच नाही. आणि म्हणून तू लवकरात लवकर जा आणि हनुमंतरायाला तिथेच गोवून टाक. जर हनुमंतराय लवकर आले आणि लक्ष्मण जर उठला तर मग माझं काही खरं नाही, म्हणजे निश्चित मी मरणार.
चंद्र अमृते सदा पूर्ण चंद्रा नाम अमृती म्हणून एरवी द्रोणाद्री दान सहसा निधान निधान सर्वथा.
बर. अशा प्रकारे म्हणले त्या द्रोणागिरी पर्वतावर चंद्रामृताचा सदा वर्षाव होत असल्यामुळे त्याला चंद्र नाही द्रोणागिरी पर्वतावर चंद्रामृताचा वर्षाव होत असल्यामुळे तिथे सुवर्णाची औषधी मिळत असते असं सांगले आहे.
द्रोणाद्री आ कृपाले राम चंद्रामृत अमृत संजीवनी त्यास म्हणत औषधी ऐशी अनंत पर्वती समस्त वर्तती.
अशा प्रकारे म्हणजे चंद्रामृताचा अमृत पडल्यामुळे त्या पर्वतावर औषधी ह्या भेटत असतात असं सांगत आहे.
तेथे गेला कपिनंदन बहुमाया करो आपण त्याशी करावे विघ्न सूर्योदय होय.
बर, हनुमंतराय अशा पर्वतावर गेलेला आहे म्हणतात आणि तुम्ही तुमची माया करावी, कपट करावं, काहीही करून मारुती रायाला तिथेच गोवून टाकावं आणि मारुती रायाला सूर्योदय होईपर्यंत इकडे येऊ देऊ नका असं हनुमंतरायाला तिकडेच ठेवावं म्हणून काल नेमीला राजा रावण सांगू लागले.
तेही मायेचे लक्षण जटाधारी वल्कलाभरण सर्वांगी भस्म धुळन साधारण नरवेशे.
बर, आणि तुम्ही कोणती माया करायची म्हणले, वल्कलांबर म्हणजे झाडाची साल परिधान करायची, जटा वाढवायच्या, महान साधूचा वेश धारण करायचा आणि आपला आश्रम तयार करून तिथे राहायचा असं राजा रावण सगळी माहिती कालनेमीला देऊ लागला.
तापस वेशे धरून पुरण करावा आश्रम निर्माण गोवावया कपिनंदन माया आपण करावी.
बर, तापसी वेश धारण करायचा, जसं काही वाटावं की कित्येक वर्षाची साधना असावी असं तुम्ही महाराज व्हायचं आणि तिथे आपला आश्रम तयार करून तिथेच थांबायचं आणि मारुतीरायाला गोवून टाकायचं अशी आज्ञा राजा रावण कालनेमीला देऊ लागला.
Hello hello
राजा रामचंद्र भगवान की जय.
hello hello
केलेली सेवा म्हणजे झालेली सेवा मारुती रायांच्या आणि तुम्हा सकल श्रोते मायबापांच्या चरणारविंदी अर्पण करून कथेला पूर्णविराम.
हॅलो. चला, दत्तराव हिरेगावकर.